आपल्यासोबत आहेत लोकनेते दिबा पाटील साहेबांचे सुपुत्र अतुल पाटील साहेब. काल कृती समितीची एक महत्त्वपूर्ण बैठक झाली. पंचवीस डिसेंबर रोजी नवी मुंबई विमानतळावरून प्रवासी उड्डाण सुरू होत आहे. अधिकृत नावाची मात्र अजून घोषणा झालेली नाही. याच निमित्तानं बहुतेक काल कृती समितीची महत्त्वपूर्ण बैठक झाली. त्या बैठकीमध्ये नेमकं कोणता निर्णय झाला, कशा संदर्भात ती बैठक होती, या सगळ्या बाबतीत आपल्याला त्यांच्याकडनं जाणून घ्यायचंय. साहेब, स्वागत आहे आपलं Prabhat Parv News मध्ये.
नमस्कार, बोला ना सर.
काल कृती समितीची बैठक झाली, ती बैठक कुठे झाली होती, कोणत्या कारणाने ती बैठक झाली होती आणि काय नेमकं ठरलेलं आहे?
हा, नामकरणाची जी सर्वपक्षीय कृती समिती बैठक आहे तिच्या माध्यमातून ही बैठक झाली होती. ही बैठक कोपरखैरणे येथे जो शेतकरी समाज हॉल आहे तिथे ही बैठक आयोजित करण्यात आली होती आणि ती बैठक आपले समितीचे अध्यक्ष दशरथदादा पाटील यांनी कॉल केलेली होती. तर ह्या मीटिंगला बरीचशी लोकं आपली चांगल्या पद्धतीने तिथे हजर होते. या मीटिंगमध्ये स्वतः द दशरथदादा पाटील जे अध्यक्ष आहेत त्या समितीचे ते हजर होते. माननीय जगन्नाथ पाटील साहेब जे माजी मंत्री आणि माजी खासदार आपले आहेत आणि भाजपचे जे ज्येष्ठ नेते आहेत ते हजर होते. संजीव नाईक साहेब माजी खासदार ते स्वतः तिथे हजर होते आणि बरीचशी प्रमुख लोक तिथे हजर होते. त्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये बरीचशी चर्चा झालेली आहे. पंचवीस डिसेंबर रोजी विमानाचं पहिल्या विमानांची उड्डाणं तर सुरू होत आहेत, तर अजून नामकरण काही आपल्याला अधिकृत घोषणा आलेली नाही आहे, तर त्या बाबतीत आपल्याला नक्की काय करायला पाहिजे त्याबाबत विचारविनिमय करण्यासाठी ती बैठक होती.
बैठकीमध्ये नेमका निर्णय कोणता झाला साहेब?
बैठकीमध्ये निर्णय असा अंतिम असा एक निर्णय झालेला आहे की ज्याच्यामध्ये दोन पातळ्यांवर आपण लढत राहायचं असं ठरलेलं आहे. एक म्हणजे असं की आपली जी काही प्रमुख लोकं आहेत त्यांनी मुख्यमंत्री किंवा संबंधित खात्याचे मंत्री वगैरे यांच्याबरोबर चर्चा करून जी शासकीय प्रक्रिया प्रक्रिया थोडीशी लांबणीवर पडलेली आहे ती लवकरात लवकर पुरं होऊन पंचवीस डिसेंबरच्या आधी नाव लागण्याच्या दृष्टीने त्या लोकांनी त्या लोकांनी सगळेच त्याच्यात असतील असे काही दोन ग्रुप वगैरे नसणार आहेत, पण त्या दृष्टीने तो एक प्रयत्न करावा की माननीय मुख्यमंत्री किंवा केंद्रातील काही मंत्री यांच्याशी चर्चा करून ते नाव लवकरात लवकर डिक्लेअर व्हावं अशी एक प्रयत्न करावा. आणि ह्या दरम्यान जर काही कारणांनी समजा ते नाही होऊ शकलं, हे मंत्र्यांबरोबर जे आपल्या बैठका आहेत किंवा चर्चा आहेत त्यामध्ये हा फा फायनल निष काही निष्पन्न झालं नाही तर एक मोठं आंदोलन करण्यात यावं. त्या आंदोलनाची रूपरेषा नक्की काय असावी हे काही ठरलं नाही, पण एक फार मोठं आंदोलन तिथे उभारण्यात येणार आहे की अठरा डिसेंबरपर्यंत माझ्या माहितीप्रमाणे लोकसभेचं अधिवेशन आहे, त्यामुळे ते लोकसभेचं अधिवेशन अठरा तारखेला संपल्यानंतर एकोणीस किंवा वीस तारखेला ते आंदोलन करण्यात यावं असं ठरलेलं आहे. नक्की तारीख, वेळ किंवा आंदोलनाचं स्वरूप ठरलेलं नाही, पण एक मोठं आंदोलन उभारण्यात यावं अशी एक सर्वांनी मते असा निर्णय झालेला आहे की जिथे की तिथे आपली सर्व आपल्या समाजाची आपल्या समाजाची म्हणत असता म्हणजे त्यामध्ये आपले सगळे आगरी, कोरी, कोळी, कराडी हे सगळी लोकं आपली लोकं आली, सगळे भूमिपुत्र आले, सगळे प्रकल्पग्रस्त आले. व भूमिपुत्र म्हटल्यावर त्यात फक्त आगरी, कोळी, कराडीच नाहीत, इतर समाजाची सुद्धा लोकं असतात. संपूर्ण जे दिबा पाटील साहेबांना मानणारा जो संपूर्ण वर्ग आहे, संपूर्ण प्रकल्पग्रस्त आहे, त्यांनी या आंदोलनात मोठ्या प्रमाणात कसं सामील सामील होता येईल याचा विचार करून एक फार मोठं जनआंदोलन उभारण्यात यावं असा निर्णय त्या दिवशी सर्वानुमतेच घेण्यात आला. आणि ह्यामध्ये कुठल्याही प्रकारचं पक्षीय किंवा हे न आणता सगळ्यांना कसं इन्व्हॉल्व करता येईल या दृष्टीने प्रयत्न करण्यात यावे असं ठरलेलं आहे.
तर कालच्या बैठकीमध्ये बाळ्यामामा होते का किंवा आमदार प्रशांत ठाकूर साहेबांचं किंवा तुम्ही रामशेठ ठाकूर साहेबांचं नावं घेतलेली नाही?
प्रशांत ठाकूर साहेब आणि रामशेठ ठाकूर साहेबांबद्दल मी असं सांगेल की रामशेठ ठाकूर साहेबांच्या घरातलंच एक कुठलं तरी लग्न आहे आणि त्यामुळे ते त्या कार्यक्रमाला येऊ शकले नाहीत असं त्यांनी माहिती मिळालेली आहे. म्हणजे त्यांनी सांगितलं, मी स्वतः त्यांच्याशी बोललो होतो, त्यांच्या घरातलंच अगदी जवळच्या नात्यातलं कुठलं तरी लग्न आहे त्यांच्या, त्यामुळे ते आले नाहीत. आमदार प्रशांत ठाकूर साहेब सुद्धा त्याच्यामुळेच आले नाहीत. आणि दुसरं एक कारण प्रशांत ठाकूर साहेबांचं म्हणजे त्याच वेळेला जवळजवळ बरोबर माथेरान येथे माननीय मंत्री महोदय येणार होते एका सभेसाठी, तर त्यामुळे तिथे पण त्यांना जायचं होतं. या दोन कारणांमुळे ते नाही आले. म्हणजे त्यामुळे म्हणजे त्यांची इच्छा दोघांची असून देखील ते ह्या कार्यक्रमाला मिटिंगला येऊ शकले नाहीत.
आणि बाळ्यामामा बाळ्यामामा
आणि बाळामामांचं म्हणाल तर बाळामामांच्या वतीने थोडंसं खरं म्हणजे काही डायरेक्टली संबंध नाही आहे, पण त्यांनी माहिती घेतलेली होती, ती काही मी माहिती घेतली नव्हती. रामशेठ ठाकूर साहेब आणि यांची माहिती मी घेतली होती, ते येणार आहेत नाही येणार आहेत कसं काय ते, त्यामुळे मी ते खात्री तर सांगतो की अशा अशा कारणामुळे नाही. पण ह्यांची जी माहिती होती ते खासदार सुरेश म्हात्रे साहेब हे दिल्ली येथे काहीतरी त्यांच्या भागात जे भिवंडीच्या भागामध्ये रेल्वेचं काहीतरी मोठा एक काम चालू आहे आणि तिथे जनतेचा फार मोठा विरोध त्याला आहे, तर त्या निमित्ताने त्यांची एक दिल्लीला रेल्वे मंत्र्यांबरोबर मिटिंग होती, रेल्वे मंत्रीला होती आणि त्यामुळे ते येऊ शकले नाहीत. परंतु त्यांनी एक निरोप दिलेला आहे तो तिथे ह्यांनी सांगितलं, आपला निलेश पाटील जे आहेत आगरी कोळी युथ संघ फाउंडेशन त्यांचं आहे, त्याचं अध्यक्ष जे आहेत, त्यांनी तिथे तो निरोप असा पद्धतीने सांगितला आहे, आंदोलन कोणाच्याही नेतृत्वाखाली झालं तरी आम्ही त्याच्यात सामील होऊ आणि आंदोलन मोठ्या पद्धतीने करण्यास आम्हाला आम्ही आमची तयारी आहे, आम्ही आंदोलन करणार आहोत. म्हणजे त्याचे हा प्रश्न नाही आला की ते नेतृत्व कोणी करावं, त्याचं नेतृत्व कोणी करू दे, पण आंदोलन मोठं झालं पाहिजे या विचाराचे ते आहेत असं तेथे सांगण्यात आलं मीटिंगमध्ये.
बरं, शेवटला जाता जाता नेमका या सगळ्या प्रकरणाबाबत किंवा या सगळ्या माहिती दिल्यानंतर आता ही तुम्ही जी माहिती दिली आहे त्यानंतर इथल्या लोकांनी जे दिबा पाटील साहेबांवर प्रेम करतात या सगळ्यांनी काय केलं पाहिजे, तुम्हाला काय म्हणायचं?
काल जे मी बघितलं ना एकूण मीटिंगमध्ये प्रातिनिधिक लोक सगळ्या प्रकारची होती. तिथे फार तीव्र भावना लोकांची होती. म्हणजे एवढी मोठ्या प्रमाणात भावना होती की जर नाव दिलं नाही तर आपल्या समाजाचं अस्तित्व संपल्यात जमा आहे. म्हणजे संपल्यात म्हणजे काय, अस्तित्व संपत नसतं, पण आपण जे समाज म्हणून आज मिरवतो, आगरी झालो, कोळी झालो, कराडी झालो, भंडारी झालो, इतर सगळे प्रकल्पग्रस्त, आपण एक समाज या नावाने मिळवतो, तर आपण आपल्या नेत्याचं नाव जर इथे लागणार नसेल तर आपलं एक समाज म्हणून अस्तित्व जवळजवळ मिटल्यासारखं होईल. आणि त्या दृष्टीने ही भावना आता प्रत्येकाची झालेली आहे, प्रत्येक समाज बांधवाची झालेली आहे, प्रत्येक प्रकल्पग्रस्ताची झालेली आहे. आणि इव्हन ह्याच्या पलीकडे की जे आपले आगरी, कोळी, कराडी किंवा ह्याच्या व्यतिरिक्त सुद्धा इतर जे काही प्रकल्पग्रस्त आहेत म्हणा, किंवा इथे प्रकल्पग्रस्त जरी नसले ते बरेच वर्ष जे इथे राहून जवळजवळ आता लोकल झालेले आहेत, त्यांची सुद्धा हीच भावना की दिबा पाटील साहेबांच्या नाव हे लवकरात लवकर लागलं गेलं पाहिजे, नाहीतर मोठ्या आंदोलनाशिवाय पर्याय नाही.